नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
आज दिनांक 7 जानेवारी 2025, बाजार समिती अहिल्यानगर, आवक 57 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 423 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 4080, जास्तीत जास्त 4115 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 1344 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4050, जास्तीत जास्त 4151 रुपये क्विंटल. जळगाव आवक 23 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4040 रुपये क्विंटल. रिसोड आवक 2520 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंद्राई 3940, जास्तीत जास्त दर 4130 रुपये क्विंटल. कोरेगाव आवक 176 क्विंटल, कमीत कमी 4892 रुपये क्विंटल. लोहा आवक 31 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4172 रुपये क्विंटल. तुळजापूर आवक 225 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. मानोरा आवक 1149 क्विंटल, कमीत कमी 3726, सरसंद्रा 3800, जास्तीत जास्त दर 4120 रुपये क्विंटल. मोशी आवक 602 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्रा 3950, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 270 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्रा 3900, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. धुळे आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4050, जास्तीत जास्त दर 4055 रुपये क्विंटल. अमरावती आवक 11,433 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्रा 3925, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. नागपूर आवक 465 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्राई 3975, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 881 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. मेहकर आवक 1400 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. ताड कळस आवक 327 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. शिरूर आवक 36 क्विंटल, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड जाते 15 आवक 603 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्राई 4140, जास्तीत जास्त 4171 रुपये क्विंटल.
जालना आवक 5931 क्विंटल, कमीत कमी 3300, सर्वसाधारण 4050, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. अकोला आवक 3517 क्विंटल, कमीत कमी 3535, सर्वसाधारण 4040, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 1406 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसाधारण 4075, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. चोपडा आवक 80 क्विंटल, कमीत कमी 3701, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त 4155 रुपये क्विंटल. चिखली आवक 1468 क्विंटल, कमीत कमी 3745, सर्वसाधारण 4117, जास्तीत जास्त दर 4490 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 5041 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वसाधारण 3500, जास्तीत जास्त दर 4170 रुपये क्विंटल. बीड आवक 308 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसाधारण 4071, जास्तीत जास्त दर 4128 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसाधारण 4150, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. चाळीसगाव आवक 20 क्विंटल, कमीत कमी 3601, सर्वसाधारण 3852, जास्तीत जास्त दर 3950 रुपये क्विंटल. भोकर आवक 40 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसाधारण 3800, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 321 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसाधारण 3975, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 459 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसाधारण 3900, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 2500 क्विंटल, कमीत कमी 3275, सर्वसाधारण 3660, जास्तीत जास्त 4045 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 1410 क्विंटल, कमीत कमी 3150, सर्वसाधारण 3665, जास्तीत जास्त दर 4060 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 475 क्विंटल, कमीत कमी 3875, सर्वसाधारण 3955, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. सावनेर आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3350, सर्वसाधारण 3875, जास्तीत जास्त 4041 रुपये क्विंटल. जामखेड आवक 198 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वसाधारण 3850, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी आवक 51 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4165 रुपये क्विंटल. परतूर आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4035, सरसंद्र 4115, जास्तीत जास्त 4130 रुपये क्विंटल. गंगाखेड आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक 956 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3860, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. वरोरा आवक 58 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक 127 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त दर 3830 रुपये क्विंटल. मुखेड आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4150, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. सेनगाव आवक 138 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे आवक 488 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4105 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 565 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. घंटाजी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. राजुरा आवक 92 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 3920 रुपये क्विंटल. काटोल आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3200, जास्तीत जास्त दर 4136 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा आवक 260 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4180 रुपये क्विंटल. पुलगाव आवक 210 क्विंटल, कमीत कमी 3350, सरसंद्र 4070, जास्तीत जास्त दर 4125 रुपये क्विंटल. सिंधी आवक 240 क्विंटल, कमीत कमी 3440, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक 1471 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4240 रुपये क्विंटल. सोनपेठ आवक 119 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 4001, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.